राज्याच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला गालबोट लागलं असून धाराशिवमध्ये मतदान केंद्राजवळच झालेल्या हल्ल्यात एकाचा मृत्यू झालाय. पुढे बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाट सांगवी या ठिकाणी ही हत्येची घटना घडली आहे. भूम तालुक्यातील पाट सांगवी गावातील जिल्हा परिषदेच्या मतदान केंद्राच्या परिसरात हा वाद झाला. मतदान केंद्रावर मतदार अन्यावरून हा वाद झाला आणि त्यानंतर त्याचं पर्यवसान मोठ्या भांडणात झालं. त्यातून एका गटाने दुसऱ्या गटावर चाकू हल्ला केला. समाधान पाटील असं मृत तरुणाचं नाव आहे, तर ज्याने चाकू हल्ला केला त्या आरोपीचं नाव गौरव अप्पा नाईक नवरे असं आहे. चाकू हल्ला करणारा हरे हल्लेखोर फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. तर या हल्ल्यात इतर तीन जण जखमी झाले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून दोन गटांमधील हा वाद चांगलाच धुमसत होता. आज मतदानाच्या दिवशी त्याचं निमित्त झालं आणि त्यातून ही हत्या झाली. राजकीय वादातून ही हत्या झाल्याची माहिती असून या ठिकाणचे वातावरण अधिक चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तालुका रुग्णालयात समाधान पाटीलचा मृतदेह ठेवण्यात आला असून त्या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे भेट देणार असल्याची माहिती आहे.